हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, साडे दहा वाजलेत, अकरा वाजलेत म्हणजे. बरोबर सांडशील सांडशील. तर बघा, छान अशी हरभऱ्याची डाळ. तर तुम्ही म्हणता गावरान आपला हरभरा असतो ना, तो हरभरा त्याची डाळ आहे. डाळ बनवली त्याची संध्याकाळी मस्त अशी. पाच किलो झाली काय?
हम्म.
हा, पाच किलो डाळ. आणि आता कसं ऊन, पाऊस नाही, थोडं थोडं ऊन पडतंय, तोपर्यंत ही वाळवून ह्याचं बेसन पीठ करायचंय ना. आणि आणि आपल्याला शेवच्या लाडूची चिवड्याची ऑर्डर आहे, ती बनवून द्यायची आहे. होय आहे द्यायची ना. हे बघा किती बेस्ट बघा, मोठं मोठं हरभर.
अरे शुभ्रा,
बाळ आहे बघा, इसकटायचं म्हणून रडतंय. इसकट अबं, नको नको, तुला खवळते आणि त्यांना खाऊ द्यायचंय छान छान छान
लाडू करायचा लाडू आपल्याला त्या आत्यांना, मावशीला, आजीला द्यायला.
द्यायला. हा, रडू नाही तिला इसकटायचं ही पण कसं ही खाली नाही पाडायचं, ती चांगलंय. आम्हाला नको म्हणतीय. आता लय खुश झाली ग. सा- सांडू नको बाबू. तर चला, चाललंय सांडायचं. आत्या, आत्याला खायला लाडू, मावशीला, आजीला, सगळ्यांना खायला. छान असं इथं मस्तपैकी हे वाळायला टाकल्या. तर हे वाळल्यावरती आप्पा आल्यावरती छान असं दळत्यात. घरात तुम्हाला चिवड्याचं सामान, परत बेस्ट क्वालिटीचा आपला शेंगदाणा गावरान, अजून सगळं आणले, तुम्हाला दाखवते. हे आणल्यात मक पोहे, कारण की चिवड्याला लागतं ना. चला, तर हे बघा, बेस्ट क्वालिटीचा मोठा छान असा शेंगदाणा, घुंगऱ्या घुंगऱ्या शेंगदाणा तुम्हाला माहीत असेल गावरान पद्धतीचा तो. परत इकडे हे छान असे पोहे, म्हणजे सगळं कसं क्वालिटीचं वापरलं पाहिजे. विलायची आणि ही मक पोहे आणि ह्याच्यात शंकरपाळ्या सामान आहे. म्हणजे सगळं आणले व्यवस्थित, तुम्हाला म्हणलं दाखवा. आणि काजू बदाम पण आणले तर अजून तुम्हाला ते पण दाखवते. हे बघा, हाच पुडा आम्ही वापरतो, तुम्हाला गेल्या वेळेस पण हे दाखवलं होतं. आणि ह्याच्यात मनुके, लाडूसाठी मनुके, लाडूसाठी विलायची, मनुके, काजू आणि ती डाळ गावरान आणलेली ती. तर असे शेवचे लाडू आपले मस्त आहेत. आणि इकडं आपलं लोणचं पण दाखवते तुम्हाला. छान असं लोणचं इथपर्यंत होतं काल, पण आता ऑर्डर जे होते ना ते देऊन एवढं राहिले. हे बघा कसं दिसतंय मस्त असं सुक्क आहे, सुक्क म्हणजे लय पातळ नाही आणि लय सुक्क नाही, छान आहे. हे बघा, खूप भारी लोणचं आहे आपलं, टेस्ट सगळ्यांना आवडती. तर घेऊन बघा, दोन वर्ष खराब होत नाही. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगते. आणि आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो. तर आज काय नाही, काल जे कुरिअर होते ते दिले, आता आज नाही, आज वार आहे गुरुवार, उद्या नाही, गुरुवार आहे.
शुक्रवार आहे आज.
का शुक्रवार आहे?
शुक्रवार आहे का?
आज शुक्रवार आहे, तर उद्या साहित्य करायचं.
हो हो.
उद्याच का? तर काय होतं सोमवारी आता कसं आज उद्या, आज शुक्रवार, आज उद्या दोन दिवसात पदार्थ तयार केलं ना, रविवारी कुरिअर के म्हणजे रविवारी कुरिअर बंद असतं. त्याच्यामुळे मग आम्ही शनिवारी फ्रेश मटेरियल सकाळ दुपार संध्याकाळ करतो. उद्या काय करतो जे आहे ते रविवारी लाडू आणि उद्याच्याला चिवडा शंकरपाळे असं बनवायचं. आणि मग ते सगळं रविवारी सकाळनं लाडू बनवून झाल्या संध्याकाळी पॅकिंग करायची आणि मग ते सोमवारी द्यायचं. तुम्हाला मंगळवारपर्यंत लगेच मिळून जातं, मंगळवार बुधवार. तर आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो. तुम्हाला अजून एकदा पण सांगते मी, सगळं बेस्ट क्वालिटीचे तुम्हाला मी आताच दाखवले. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.